जरांगे पाटील उपोषणाच्या नावाखाली भूलभुलैया खेळत आहे का आणि आपल्याच मराठा समाजाची दिशाभूल तर करत नाही ना? कारण रस्त्यावर आंदोलन करून नेमकं जरांगेंना काय साध्य करायचं आहे या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहत आहात आधार विश्लेषण. ज्या पद्धतीने जरांगे पाटलांची वाटचाल चालली आहे त्यावरून एकच स्पष्ट होतं की जरांगे पाटील फक्त प्रसिद्धीच्या जोशासाठी हे करत आहेत. कारण ज्या पद्धतीने सरकारने दहा टक्के आरक्षण मिळवून दिले आहेत, खरं तर कायद्यानुसार हे दहा टक्के आरक्षण सुद्धा कितपत टिकेल हे सांगू शकत नाही. त्यातच ते टिकवण्यासाठी प्रयत्न करण्यापेक्षा आणखीन सखे सोयऱ्यांची व्याख्या घेऊन आणखीन याची व्याप्ती वाढवत आंदोलन हे आपलं चालूच ठेवलं आहे. आणि या आंदोलनामध्ये सर्वसामान्य नागरिकांना सुद्धा वेठीस धरण्याचा एक फंडाच जरांगे पाटलांनी उचलला आहे असंच काही म्हणता येईल. कारण ज्या पद्धतीने त्यांनी दररोज दोन ते तीन तास रस्ता रोको आंदोलन करण्याचं ठरवलं आहे, त्यामुळे कोट्यावधी लोकांना दररोजच्या व्यवहारासाठी असेल, दररोजचं आपले उद्योगधंद्यांसाठी जो नाहक त्रास होणार आहे, त्यातून जरांगे पाटील नेमकं काय साध्य करणार आहेत? त्यांचं उपोषण रस्त्यावर करून सरकारला नाही तर ते जनतेला वेठीस धरत आहेत, हे जरांगे पाटील विसरलेत का? खरं म्हटलं तर या आंदोलनाचा आणि ज्या एक दिवसीय अधिवेशन म्हणून मराठा समाजासाठी दहा टक्के अधिवेशन जे आरक्षण आरक्षित करण्यात आले त्याचा खऱ्या अर्थाने मराठा समाजाला फायदा होणार आहे की राजकीय नेत्यांनाच त्याचा फायदा होणार आहे? कारण जरी एकमताने हे विधेयक संमत झालेलं असलं तरी प्रत्येक राजकीय नेत्याला हे माहिती आहे की आरक्षण टिकणारच नाही. त्यामुळे मराठा समाजाच्या विरोधात जाण्यापेक्षा मराठा समाज आपल्या बाजूनी कसा येईल, त्यामुळे एकमताने हे विधेयक सर्वांनी मंजूर केलं आहे. मात्र ते विधेयक न्यायालयात, सर्वोच्च न्यायालयात कितपत टिकणार आहेत याबद्दल सर्वांनाच शंका आहेत. मात्र इतकं असताना सुद्धा जरांगे पाटील जे आपल्या पदरात पडलेले आहेत दहा टक्के आरक्षण, खरं तर ते कायद्याला धरून नाही, मात्र महाराष्ट्रात का होईना, केंद्रात जरी ते लागू झालं नाही तरी महाराष्ट्रात जरी लागू करायचं असेल तर तेच भक्कम होण्यासाठी कशा पद्धतीने सरकारला आपण सहकार्य करून ते दहा टक्के का होईना मराठ्यांच्या पदरात कशा पद्धतीने पाडून घेता येईल, मात्र जरांगे पाटलांना यामध्ये कोणताही इंटरेस्ट दिसत नाही. सरकारला वेठीस धरून व स्वतःची प्रसिद्धी मिळवण्यासाठी मात्र अनेक मराठी तरुणांवर अनेक प्रकारचे गंभीर नोंद गुन्हे आधीच नोंदवले गेले आहेत आणि अशा प्रकारचे रस्ता रोको करून खरं तर न्यायालयाने याला परवानगी दिलेली नाही. त्यामुळे अनेक मराठी तरुणांवर अनेक गुन्ह्यांची, गंभीर गुन्ह्यांची नोंद होऊ शकते. त्यामुळे भविष्यात आरक्षण जरी मिळालं तर या गंभीर गुन्ह्यांमुळे मराठ्यातील अनेक तरुण आपल्या नोकरी धंद्यासाठी वंचित राहण्याची दाट शक्यता आहे.
काही वर्षांमध्ये गुजरातमध्ये काही वर्षांपूर्वी अशाच प्रकारचं पटेल समाजाचं प्रचंड मोठं हिंसक आंदोलन झालं होतं आणि त्याचं नेतृत्व अवघ्या चोवीस ते पंचवीस वर्षाचा हार्दिक पटेल नावाचा तरुण करत होता. त्यांनी प्रचंड प्रसिद्धी मिळवली. या समाजावर अनेक हिंसक गुन्हे सुद्धा नोंद झाले, प्रचंड मोठं झालं. त्यावेळेला मोदी सरकारला सुद्धा खऱ्या अर्थाने आव्हान देण्यात आलं होतं. मात्र त्यानंतरच्या काळामध्ये काय झालं, पटेल समाजाला काहीही मिळालं नाही. मात्र हार्दिक पटेलनी मात्र आपलं स्वतःचं करिअर करून घेतलं, राजकारणामध्ये प्रवेश केला, काँग्रेसमध्ये मोठ्या पदावर गेला आणि आता भाजपमध्ये जाऊन आमदार सुद्धा झाला. तशाच पद्धतीचं काही प्रकार येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील मराठा समाजांना सुद्धा बघायला मिळेल की काय, आणि इतिहासाची पुनरावृत्ती महाराष्ट्रात सुद्धा होईल, असंच काही वातावरण सध्या तरी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आजपासून सुरू होणाऱ्या रस्ता रोको आंदोलनाने कदाचित जरांगे पाटील नागरिकांना त्रस्त तर करतील, सरकारला सुद्धा घाबरवतील, सरकारची सुद्धा धावपळ करतील. मात्र ज्या पद्धतीने सरकारची जर धावपळ होणार असेल तर येणाऱ्या काळामध्ये तब्बल सहा लाखांपेक्षा जास्त हरकती यावर घेतलेल्या आहेत आणि फक्त पंधरा दिवसांमध्ये कोट्यावधी लोकांचा सर्वे केला आहे. कशा पद्धतीने सर्वे झाला होता त्याचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले आहेत. हे इतक्या बोगस पद्धतीने ते काम झालेले आहे. कशा पद्धतीने मराठा समाजाला मागास दाखवलं गेले आहेत हे सर्व न्यायालयामध्ये सिद्ध करता करता या सरकारच्या सुद्धा नाकी नऊ येणार आहेत. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयामध्ये आरक्षण कितपत टिकेल त्याची शक्यता फारच कमी आहे. याचा उघड उघड राजकारणी जरी बोलत नसले, कारण त्यांना मराठा समाजाची मतं पाहिजे, त्यामुळे ते स्पष्ट बोलत जरी नसले तरी त्यांना आतून माहिती आहे की न्यायालयामध्ये हे प्रकरण कितपत टिकणार आहेत. त्या बाबतीत माननीय राजसाहेब ठाकरेंनी जी स्पष्ट भूमिका घेतली आहे की त्यांनी सत्य सांगितलेले आहे की मराठा समाजाला खऱ्या अर्थाने भूलभुलैया केले जात आहेत आणि कोणत्याही प्रकारचं आरक्षण जरी आता मंजूर झालेलं असलं तरी ते न्यायालयात टिकण्याची शक्यता दूरवर नाही. त्यामुळे आजपासून सुरू होणारं रस्ता रोको आंदोलन नक्कीच पुन्हा एकदा जरांगे पाटलांना प्रसिद्धी झोतात आणेल. मात्र किती मराठी तरुणांवर गंभीर गुन्ह्यांची नोंद होऊ शकते याची कल्पना जरांगे पाटलांना असून सुद्धा आपल्याच तरुणांना या संकटामध्ये टाकत नाही का? किंवा हे आंदोलन करून खरोखर हे दहा टक्के आरक्षण सुद्धा टिकवणं या जरांगे पाटलांना शक्य होणार आहेत का? न्यायालयात ती लढाई जिंकू शकणार आहेत का? त्याचा अभ्यास करण्याचं सोडून रस्त्यावर आपल्याच तरुणांना संकटात टाकून हे आंदोलन करणं कितपत योग्य आहे याबद्दल आपल्याला काय वाटतं? जरांगे पाटलांनी घेतलेला निर्णय मराठा समाजाचा खरोखर फायद्याचा ठरणार आहेत का? याबद्दल आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढील भागात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.